त्या प्रभागामध्ये आपण प्रचारास सुरुवात केलेली आहे. नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही अ, निवडणुकीमध्ये उभा टाकलं?
अ, प्रभाग क्रमांक सोळामधून आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी अ, महानगरपालिका निवडणुकीसाठी उभे आहेत. अ, अ उमेदवार आहेत अ, हनुमंत जागते, ब उमेदवार आहेत राजश्री धोत्रे, क उमेदवार आहे मी स्वतः शीतल मालू आणि ड उमेदवार आहेत गिरीशजी पाटील. आम्ही चारही उमेदवार अ, या ठिकाणी आमच्या प्रभागातल्या नागरिकांचे स्वच्छता, अ, नाली, अ, रोड, रस्ते आणि अ, या प्रभागातील ग्रीन बेल्ट, या प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, या प्रभागामध्ये सुरक्षितता आणि ट्रॅफिकची जी समस्या आहे ट्युशन एरिया असल्यामुळे या प्रभागातली ट्रा ट्रॅफिकची एक समस्या, आम्ही या प्रभागामध्ये हे मुद्दे आम्ही नागरिकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. ह्या आम्ही मेन मूलभूत गरजा या प्रभागात आम्ही करणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एकच आवाहन करते की येणाऱ्या पंधरा तारखेला कमळा पुढचं चिन्ह बघून सगळ्यांनी चारही उमेदवाराला आम्हाला विजयी करावं आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व चारही नगरसेवक आपल्या सेवेमध्ये तत्पर राहू. माझी विनंती असणारे सर्व मतदारांनी लवकर जाऊन मतदान करावं आणि मतदानाचा हक्क बजावा, एवढी सगळ्या मतदार बंधूंना, भगिनींना विनंती करते.